पृथ्वी, वायू, जल, अग्नी अन आकाशाचे गान.
पृथ्वी, वायू, जल, अग्नी अन आकाशाचे गान.
वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान. वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान. एकच नारा आता येथे.
ध्येय एक साऱ्यांचे.
माझी वसुंधरा या अभियानामध्ये अभियान राबवलं आणि यामध्ये सगळ्यांचं सहकार्य कोणत्या आणि कोणत्या परिस्थितीमध्ये भेटलंच. असं नाही म्हणत की कोणी एकाचच आहे हा किंवा मीच केलेलं कार्य आहे किंवा ग्रामपंचायतीनेच केलेलं कार्य आहे, असं नाही. त्याच्यामध्ये सगळ्यांकडून सहकार्य भेटलं आणि म्हणून आपण आज राज्यस्तरावर द्वितीय पुरस्कार घेतलेला आहे आणि थीम भूमी थीममध्ये, थिमॅटिकमध्ये उच्चतम कामगिरी केल्याबद्दल आम्हाला 50 लाखाचा बक्षीस आणि राज्यस्तरावर 75 लक्षाचा, म्हणजे 1.25 कोटी, 1 लाख. की मला माहित आहे, जोपर्यंत गावाचा सहयोग भेटत नाही, गावाच्या लोकांचा सहयोग भेटत नाही, तोपर्यंत गावाचा विकास होऊच शकत नाही. कोणताही सरपंच जर असं म्हणत असेल की मी विकास केलेला आहे, माझ्यामुळे गाव विकसित झालं आहे, माझ्यामुळे गावाचा विकास झाला आहे, तर मी मानत नाही, कारण एकटा माणूस काहीच करू शकत नाही. तर आज जी आपल्या गावाची जी विजय झालेली आहे, आपल्या सर्वांच्या सहकार्याने झाली आहे आणि मी तुमचं खूप खूप आभार व्यक्त करते. ग्रामपंचायततर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन करते आणि हा विजय ग्रामपंचायतीचा नाही, तर हा विजय आमच्या गावाचा आहे आणि असेच सहकार्य तुम्ही करत राहा.